सर्वांना विचारतो, विजयाची गॅरंटी किती पर्सेंट?
की कमळ हा घुग्घुसमध्ये चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या याने उगवणार अशी मी जाहीर करते.
ही जी रॅली आहे ती विजय रॅलीमध्ये परावर्तित होईल?
हा, परावर्तित होणार बिलकुल.
नमस्कार मंडळी, मी जगदीश तुम्हा सर्वांचं परत एकदा स्वागत करतो Uncovered Talksच्या आजच्या या सेगमेंटमध्ये. पुन्हा निवडणुका, पुन्हा रणधुमाळी. 7 ते 8 वर्षानंतर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. आज आपण आलो आहोत घुग्घुस शहरामध्ये. आज इथे भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांची नामांकन अर्ज दाखल करायला निघालेले आहेत, त्यांची रॅली होणार आहे. चला आपण या रॅलीमध्ये जाऊया आणि उमेदवारांना, तिथल्या स्थानिक जनतेला विचारूया की काय मत आहे त्यांचं. चला तर मग दादा नमस्कार, काय वाटतंय या रॅलीच्या बाबतीत? ही रॅली जी आहे विजयामध्ये रूपांतरित होईल का?
बिलकुल होणार, कारण भारतीय जनता पार्टीचे आमदार किशोरभाऊ जोरगेवार यांनी आता 97 कोटीची अमृत योजनेसाठी निधी आणलेली आहे आणि हा विकास हा परंपरा गड आहे आमच्या भाजपच्या आणि हा राहणारच. आणि इथले पूर्ण नगरसेवक निवडून येणार आणि आमच्या नगराध्यक्ष बसणारच.
काय वाटतं या निवडणुकीच्या बाबतीत आणि आजच्या या रॅलीच्या बाबतीत?
सर्वात प्रथम भारतीय जनता पार्टीचा खूप खूप धन्यवाद. मला त्यांनी भाऊ तर्फे, किशोर भाऊ तर्फे आणि देवरावदादा भोंगळे यांच्यातर्फे मला उमेदवारी जाहीर केली, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि मी त्यांना विश्वास देते की कमळ हा घुग्घुसमध्ये चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या याने उगवणार अशी मी जाहीर करते.
नगर परिषदेच्या निवडणुका येऊ घातल्या आहेत आणि आपल्यासोबत आहेत आदरणीय आमदार किशोरभाऊ जोरगेवार. आपण त्यांना काही प्रश्न विचारणार आहोत. भाऊ, आता नगर परिषद जेव्हापासून झालेली आहे, इथे पहिलीच निवडणूक आहे, काय असे मुद्दे राहणार आहेत ज्यावरती भारतीय जनता पार्टी इथे निवडणूक लढवणार?
ही एक आनंदाची गोष्ट आहे घुग्घुसवासियांच्या वतीसाठी की ही नगरपालिका ग्रामपंचायतची नगरपालिका झाली आणि नगरपालिका झाल्यानंतर या ठिकाणी महिला म्हणून आपण त्या ठिकाणी एक अश्रिया जुई या CO म्हणून आल्या, पहिल्या CO प्रशासक या महिला आल्या आणि आता ही पहिली निवडणूक आहे. त्या महिला आरक्षण आलं, त्यातल्या त्यात आमची SC महिला आरक्षण आल्यामुळे एक आमची भगिनी इथली प्रथम नागरिक होणार आहे, तिचं जिथं इतिहासामध्ये नोंद या ठिकाणी होणार आहे. निश्चितपणे आमचा मुद्दा भारतीय जनता पार्टीचा नेहमीच कायमच विकासाचा राहिलेला आहे आणि लोकांनाही माहिती आहे की भारतीय जनता पार्टी विकास करणारी आहे. हा एक हे आता नगरपालिका झाली, या नगरपालिकेचा आराखडा तयार करणे, या नगरपालिकेच्या दृष्टिकोनातून एक शहराच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या एम्युनिटीज फॅसिलिटीज पाहिजे त्या सगळ्या या ठिकाणी उपलब्ध करून देणे हे या ठिकाणची आमची प्रायोरिटी असणार आहे. अनेक विषय आम्ही या मार्गी लावलेले आहे आणि पुढेचे विषय अनेक मार्गी लावायचे आहे. यामध्ये महत्त्वाचा विषय इथे पट्टा पट्ट्याचा विषय आहे, आम्हाला या ठिकाणी पट्टे द्यायचे आहे. पाण्याचा जी लाईन आहे, आम्ही 94 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना आम्ही मंजूर केलेली आहे. स्टेडियम, नाट्यगृह, बगीचे, स्ट्रीट लाईट, रस्ते, नाल्या आणि एक सुंदर शहर करण्याचा आमचा संकल्प आहे. आणि त्याच एजेंड्यावर आम्ही कोणत्याही जाती धर्माचा विचार न करता त्याच एजेंड्यावर आम्ही ही निवडणूक या ठिकाणी लढवतो.
खूप शुभेच्छा. तुमची म्हणजे तुमचं नाव आलं आहे की नगराध्यक्ष पदासाठी. काय वाटतं तुम्हाला आजच्या या रॅलीबद्दल? ही जी रॅली आहे ही विजय रॅली होईल का पुढे?
बिल्कुल विजय रैली होईल. कमल खिलेगा और खिल के रहेगा. ये हम सबके ताकत और विश्वास का कमाल है, हमारी मेहनत का कमाल है. कमल खिल के रहेगा.
असे कोणते मुद्दे आहेत घुग्घुसमध्ये की ज्याच्यावरती आपला जास्त फोकस असेल जर आपण नगराध्यक्ष झालो?
पोल्युशन, पाणी, अंडरग्राऊंड नाली, आता जे इनकम्प्लीट काम आहे ते सगळं आम्ही पूर्ण करून देईल आणि जे जे नवीन काम आहे आणि आम्ही पूर्तीनं कामं करायचा प्रयत्न करून आणि आम्ही आमच्या वरचं सहकार्य, सगळ्यांचं सहकार्य घेऊन अजून चांगले कामं करायचा प्रयत्न करेल.
खूप खूप शुभेच्छा तुम्हाला.
बघा, महाराष्ट्रामध्ये अतिशय अनुकूल वातावरण आहे भाजपाचं. आता नुकतीच बिहारमध्ये भाजपनं निर्विवाद बहुमत प्राप्त केलं. माननीय नरेंद्रजी मोदी यांचे विकास कामे आणि महाराष्ट्राचे यशस्वी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचा जो विकासाचा झंझावात आहे, लाडकी बहीण योजना आहे, त्याच्यामुळे निश्चितच घुग्घुसच्या ज्या समस्या आहे, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न असो, रस्त्याचा प्रश्न असो, विजेचा प्रश्न असो, प्रदूषणाचा प्रश्न असो किंवा बेरोजगारीचा प्रश्न असो आणि मोठे मोठे प्रकल्प आहे, जसं उड्डाणपूल आहे आणि मोठे रस्ते आहे, हे सर्व कामं येणाऱ्या काळामध्ये या महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि या चंद्रपूर विधानसभेचे लोकप्रिय आणि झुंजार आमदार श्री किशोरभाऊ जोरगेवार यांच्या माध्यमातून या शहराचा चेहरा मोहरा येणाऱ्या काळामध्ये भाजप बदलवणार आहे. आणि आम्ही निश्चित संकल्प आहे आमचा की हा घुग्घुस शहर सुंदर शहर, हिरवं शहर आणि आनंदमय जीवन कसं जाता येईल याच्यासाठी आम्ही सर्व भारतीय जनता पार्टीचे 22 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष निर्विरोध आम्ही जिंकून येणार आणि या क्षेत्रातले लोकांची आम्ही जनसेवा करणार.
आताच आपण भारतीय जनता पार्टीची नामांकन रॅली बघितलेली आहे. 7-8 वर्षानंतर आता ही निवडणूक होऊ घातलेली आहे. लोकांचा जो जोश होता, जो उत्साह होता, हा असाच कायम राहणार आहे का? आणि यानंतर आपण बघणार आहोत की किती उमेदवार इथे राहणार आहेत, किती लोकांचे अर्ज परत घेतल्या जाणार आहेत. आपण नंतरही भारतीय घुग्घुसवासियांच्या समस्या जाणून घेणारच आहोत पुढच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आमच्यासोबत जुळून राहा. तुम्हाला तर माहित आहे, आपला सर्वांचा आवडता चॅनल Uncovered Talks विसरू नका सबस्क्राईब करायला आणि या व्हिडिओला लाईक करायला.